पहिला विषय झाला. आता साखर साडीनंतर लग्नाच्या बस्त्यातला कुठला विषय असतो?
मोठी साडी.
काय?
मोठी साडी.
मोठी साडी, मोठ्याने बोल. <laughs>
मोठी मोठी साडी.
मोठी साडी.
पूर्ण साऊथ लुकमध्ये.
कोणता लुक करायचा आहे तुला?
South look.
South.
हे बघ, हे सर्व 245 रेंज आहे.
245 पासून साड्या तुम्हाला इथे भेटू शकतात. आपलं शॉपचं नाव विवाह नाव आहे, तर असं नाही की लग्नासाठीच इकडे यावं, इतर काही आपले रेग्युलर यूजसाठी पण येऊ शकता तुम्ही.
विवाह हो. लग्नासाठी हो, किंवा रेग्युलर यूजसाठी. हो.
होय, तुला पण हवी आहे, तुला पण आवडली 23,000ची. हा. <laughs> तर मंडळी, ट्रेन मधून उतरल्याच्या नंतर आम्ही थेट आलोय अशा एका शॉपमध्ये आलोय, जिथे मी तुम्हाला बोललो होतो की रत्नागिरीत गेल्याच्या नंतर थोडा वेळ असणार तर खरेदी करायची आहे आपल्याला, म्हणजे कपडे म्हणा किंवा साड्या म्हणा. तर त्यासाठी म्हटलं आता रत्नागिरीत आलोच आहे, तर रत्नागिरीत एक ना मोठं असं ना शोरूम झालंय, जिकडे ना छान छान साड्या म्हणा किंवा लग्नासाठी लागणारे जे काय कपडे असतात ना ते मिळणार आहे, म्हणजे लग्नाचा बस्ता म्हणा. बरेच माझ्या मित्रांनी पण मला सजेस्ट केलं होतं की जिकडे मुंबईच्या किमती असतात ना, मुंबईमध्ये ज्या किमती असतात किंवा आपण कपडे खरेदी करायला मुंबईला जातो किंवा कोल्हापूरला जातो, तर त्याच किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचे कपडे इकडे मिळतात. तर त्यासाठीच म्हटलं आता एकदा व्हिजिट देऊन जाऊया. आता आलोच आहे इकडे, तर पुन्हा राजापूरला जावा, त्याच्यानंतर पुन्हा इकडे रत्नागिरीत यावा, याच्यापेक्षा आपण म्हटलं आधी ती काय इथून आता आलोच आहे तर घेऊनच जाऊया ना. तर हा, आणि मग हा आमचा प्लॅन, आमचा ट्रेनमध्ये प्लॅन झाला. आणि मग ट्रेनमध्ये प्लॅन झाल्याच्या नंतर आपण मग काय केलं, आदितीच्या बाबांना पण सांगितलं असा असा प्लॅन होतोय तर आम्ही काय करू. तर आदितीचे बाबा पण बोलले चालेल, हरकत नाही. मग आदितीचे बाबा पण इकडे आले, माझी आई पण आली आणि बहीण पण आली आणि कोण कोण आलंय, अगदी असं आदितीच्या स्वागतासाठी आले तसं समजा. आणि आतमध्ये जाऊन त्यांनी काही शॉपिंग सुरू पण केली आहे वाटतं. तर हे पहा विवाह शॉप किती मोठा आहे पहा. आणि इकडे बघा लग्नाचा बस्ता वरती लिहिलेलं आहे पहा. तर 2 फ्लोअर आहेत वाटतं, हो ना?
हा.
हे बघा, वरती पण फ्लोअर आहे, खाली पण. तर रत्नागिरी सारख्या ठिकाणी पण असे मोठे मोठे शॉप आहेत, म्हणजे अगदी शोरूमच म्हणायला. वाव, ACBC. आमच्या गावच्या लोकांना याचं कुतूहल असतं. भारी. कुठे आहेत चल बघूया. तर हे पहा इकडे आहेत. तर इकडे काका आहेत ऑलरेडी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नाव कसं तुमचं?
निलेश पाड्यार, अडिवरे.
ओके, आडिवरातलेच, तर आपल्या इकडचेच आहेत.
हो.
तर नमस्कार. झाली तुमची भेट?
हो.
झालं बोलणं? ठीक आहे, पुढे बोलणं होतच राहील. बरं ठीक आहे, चला आता आपण पटपट जे काय आहे त्या साड्या पाहूयात. तर पहिली कुठली? साखर साडी. ओके
हे साखर तुम्ही स्टार्टिंग येईल 700-800 पासून आहे.
ओके.
एक एक रेंज दाखवतो, क्वालिटी वगैरे. 945 कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हे सॅटिनमध्ये येतो, पैठणी बॉर्डर, सेमी पैठणी.
थोडं हेवी रेंज पाहिजे. हे प्युअर सिल्कमध्ये पेशवाई, हे कापड सॉफ्ट आणि शायनिंग ग्लेझिंग वगैरे. त्यात कलर कॉम्बिनेशन तीन कॉम्बिनेशन, एक फायर कॉम्बिनेशन, मरून आणि राणी. थोडं सॉफ्ट सिल्क पाहिजे, एक कॉपरमध्ये बेस,
बघा.
एक ब्रॉड काठामध्ये. पण कलर्स वगैरे येतात ताई. हे तुम्हाला ग्रीन स्पेशल दाखवतो. एक 1000 बुट्टा, मुनिया बॉर्डर, एक प्युअर महेश्वरी म्हणून. एक 4400ची रेंज आहे. बाकी सर्व तुम्हाला एक 700-800ची रेंज दाखवली पाहिजे स्टार्टिंग. तर त्याचं फॅन्सी पाहिजे हे स्टोनमध्ये.
ओके, रेटबद्दल पण सांगा स्पेसिफिक.
हो चालेल ना, कुठलं आवडलं तर तुम्ही सांगा पॅटर्न.
ओके, पहिला आता प्रत्येकाचा रेट थोडक्यात सांगितलं ना सर तरी पण चालेल.
बाकी थोडं फॅन्सी टाईप. हो चालेल. हे थोडं फॅन्सी टाईप आहे, सोरक्ष वर्क.
ओके ओके.
ते थोडं कापड क्वालिटी दाखवतो. प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला असं डिझाईन वगैरे येणार. ग्रीन स्पेशल ग्रीन येईल, कलर चार्ट पाहिजे थोडं कलर चार्ट.
ओके
हे हँडलूममध्ये, हे प्युअर बँगलोरचं कापड आहे ना.
ओके.
आणि ताई कुठलं आवडलं तर साईडला ठेवून द्या, तुम्हाला कलर्स वगैरे दाखवतो किंवा डिझाईन त्याच चार्टमध्ये. हे हां, हे पैठणी, हे सेमी पैठणी 1395 येईल, हे 2995 येईल.
पैठणीमध्ये आहे का? Okay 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 okay.
हे कापड क्वालिटीमध्ये सॉफ्ट येणार थोडंसं.
कसं हे करून
बघा, हात लावून बघा तर कळणार तुम्हाला.
कुठलं आवडलं तर साईडला ठेवून.
हे शोरूम पाहून ना सगळ्यांना वाटतं काय म्हणजे प्रॉब्लेम असेल, म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती आत येताना विचार करतो.
रेंज वगैरेचा प्रॉब्लेम होतो बाहेरून बाहेर, कसं एवढा मोठा शोरूम आहे आणि रेट वगैरे काय जास्त वगैरे असेल का विचार करून झाला.
तर त्याच्यामुळे हे पण बघा, हे आमचे कशी गावातले चेहरे, म्हणजे गावातली माणसं आहेत ना, त्यांना भीती वाटते अगदी इकडे. तर तुम्ही बिंदास्त बघा.
काय द्यायला
अरे चला, मला काय नाही, तुला अजून पुढे जायचं आहे.
हे काढ काढ, तुझा कलर काढ, तुला कुठचा हवा तो.
<laughs>
मला एवढे डार्क कलर नको नको.
नको.
तुला लाईट शेडमध्ये पाहिजे का?
हा, थोडं.
ओके,
असं काहीतरी बोल पाहिजे.
चालेल.
असं बोल. हा, कसं पाहिजे? डार्क नको, लाईट पाहिजे.
थोडं लाईट.
ओके, तर इकडे लाईट मध्ये आता साड्या दाखवतात.
सॅटिन वर्क मध्ये थोडं शायनिंग कापड आहे, कॉपर गोल्ड वर्क येतो, 1345.
काय म्हटलात? ओके ओके.
ही लाईट शेड आहे, 4345. रेड ब्लाऊज पीस आहे याला.
हा. हा पूर्ण प्लेनच आहे वाटतं ना फक्त ब्लाऊज.
ब्लाऊज प्लेन येतो, साडी पूर्ण वर्क येते. तर साडीला वर्क आला ना तर ब्लाऊज प्लेन येतो. ह्याच्यावरती तुम्ही डिझाईन वगैरे मारणार येईल, असे वर्क येतो लास्ट पर्यंत. पेशामध्ये थोडंसं लाईट शेड, तसं शायनिंग कापड येतो. बाकीचे तुम्हाला जे दाखवतो हे आर्टिफिशियल आहे. ते सॅटिन मध्ये 1400ची रेंज. राजकोट गट्टी सिल्क 4195. हे पूर्ण स्टार्ट टू एंड डिझाईन भरलेले आहे.
पदर, ब्लाऊज, साडी. तुमच्या ज्या नवरीच्या ज्या साड्या असतात ना चार, ह्या फॉल पॉलिशवर सर्व आम्ही करून देतो.
अच्छा.
ओके ओके,
चार साड्यांना.
ठीक आहे.
कोणती पसंत पडेल ना ती साईडला काढ.
साडी तीच आहे.
काका या
ही बाजूला काढ.
या ना. हा
हे साईडला ठेवू का?
ग्रीन आपलं काय
<laughs>
तो कोणती?
असं काहीतरी म्हणजे कॉम्बिनेशन असतं.
काय प्राइस आहे याची?
1395 आहे. 1345.
हा
1300.
1300.
45.
ओके, हा आवडला तुला.
साईडला
हा
एक साईडला ठेवू का?
हा.
चालेल.
ही साईडला करून ठेवा.
असं काहीतरी बुट्टी वगैरे असं मोठी दाखवा ना, अशी छोटी छोटी असं नको काय.
डिझाईन येतील त्याच्यात.
हा, म्हणजे ती बुट्टी जी आहे ना त्याच्यावरती ती छोटी नको, त्याच्यावर काहीतरी मोठं असं काहीतरी.
हा हा, थोडी मोठी डिझाईन आहे.
हा.
ह्याला राणी रेडच आहे ना कॉम्बिनेशन, ह्याला राणी कॉम्बिनेशन आहे.
नको, राणी कॉम्बिनेशन नको. ही पूर्ण नाही वाटत ना.
बघ काय बोल, काय तू काय मोठं पाहिजे तुला, काय म्हणतेस ते
पूर्ण येते, लास्ट पण येते.
बुट्टी.
डिझाईन जी त्यांना मोठे पाहिजे.
म्हणजे?
बुट्टी म्हणजे ही,
हे हे डिझाईन छोटी आहे.
अच्छा, हा ही डिझाईन, याला काय बोलतात?
हा बुट्टी
बुटी.
<laughs> यातलं काय आपल्याला माहित नाही बाबा. ही पण केली आहे शॉर्ट लिस्ट.
ही पण चांगली आहे ना.
ओके
दोन्ही साईडला ठेवतो, लास्टला चॉईस करा.
ते सायकल
हा.
ओके, याची काय प्राइस आहे?
सेम आहे तेवढे, थोडीशी मागे पुढे असेल.
Okay okay
1400 काहीतरी आहे.
1445.
okay okay
heavy मध्ये येतात, पण ते कसं कापड क्वालिटी थोडीशी चांगली येते प्युअर मध्ये.
okay okay.
हे
तर आता दोन साखर साड्या तिथे निवडलेल्या आहेत, तर त्या आवडल्यात आधी तिला. तर साखर साडी तर झाली, पहिला विषय झाला. आता साखर साडी नंतर लग्नाच्या बस्त्यातला कुठला विषय असतो?
मोठी साडी.
काय मोठी साडी, मोठ्याने बोल.
मोठी साडी.
<laughs>
मोठी मोठी साडी.
मोठी साडी म्हणजे मोठा साडा म्हणतात तेच साडा.
हा. साडा. हा, मोठा साडा.
आईला काय काय असतं रे बाबा. ओके, आता हा काय मोठा साडा. ओके
एक सॉफ्ट एम्बॉस मध्ये एक ताईनं मगाची स्टॅच्यू लावलेले आवडलं तर 4000ची रेंज.
ओके,
ही आहे का ही?
हा सेम डिझाईन आहे, कलर मध्ये फरक आहे आणि लाईट वेट आहे, तुम्ही नंतर जेणेकरून वापरू शकता, पडून असं राहणार नाही. हे साऊथ ब्रोकेट टाईप मध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. हे ब्लाऊज नाजूक डिझाईन मध्ये, तर ब्लाऊज रनिंग आहे ना, पहिले जे दाखवलं तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये दाखवलं. थोडं भरजरी पाहिजे, रेंज नुसार बघा. एक 4-4.5ची रेंज आहे.
पूर्ण साऊथ लुक मध्ये.
कोणता लुक करायचा आहे तुला?
साऊथ लुक.
साऊथ की कोकणी?
साऊथ
अरे आपला कोकणी पाहिजे ना लुक.
सध्या क्रेज आहे.
तर साऊथ लुक.
क्रेज आहे काय?
हा,
आणि कोकणी लुक साठीच दाखवा तुम्ही काहीतरी चांगलं.
बाकी थोडंसं हेवी वर्क पाहिजे फॅन्सी मध्ये, ऑल ओव्हर डिझाईन. चार कलर चार्ट येतो एक 9च्या रेंजमध्ये.
कलर कोणता आहे?
तुम्हाला ते प्रॉपर कलर पाहिजे असेल तर सांगा,
मला काय आयडिया नाही, कारण कलर मला नाही आवडत.
कारण
तुला असेल ना असं कोणता कलर घ्यायचा आहे?
तुम्हाला कुठला असा फिक्स कलर असेल सांगा, तसे म्हणजे ती शेड दाखवतो पहिले.
नाही एवढं मी एवढं नाही मी डोकं
ओके, प्राइस पण सांगा.
बाकी हे हो सांगतो, हे 9च्या रेंजमध्ये येईल.
मला तो कलर आवडला,
ओके, कोणता तुला आवडलाय?
तो तिथे लावलेला आहे.
तिथे एक लावलेलं आहे.
कुठे आहे?
तो बाय आजच लावला जस्ट, पाहिजे तो काढतो.
कोणता कोणता? हा
हा कोपऱ्यातला, हा हा तोच
हा ना,
हा,
तोच बरोबर.
ओके, हा आवडलाय. ओके
आता हा एक फॅन्सी कॅटलॉग साऊथ मध्येच येते, सोरक्षवर.
ओके okay
याच्यामध्ये चार कलर्स आहेत, दोन डिझाईन येतात.
ओके
पुन्हा स्टार्ट 10 डिझाईन येते भरले.
ओके
हे 8 8.5 पर्यंत एकदम कापड सॉफ्ट आहे ना, आयरनची वगैरे गरज लागत नाही.
okay ओके.
हेवी आहे.
स्टोन वर्क असं नाही, हे घडीवरती आपल्या साड्या वजन वाटतात. तुम्ही प्रॉपर ड्रेप केला आणि ब्लाऊज काढला ते वजन कमी होईल.
कुठलं वर्क म्हणता याला? Stone work.
सोरक्ष stone work, stone पेक्षा सोरक्षी.
Okay okay okay
ते कलर्स डिझाईन वगैरे येते. 23,000च्या रेंज.
ओके, 23,000.
हा, हे प्युअर बनारस आहे.
अच्छा थांबा, आता जरा येतोय, हळूहळू येतोय वर आटा.
हे कापड क्वालिटी शायनिंग येणार.
अगदी.
मला वाटलं
अरे बस.
2300.
2300 असेल म्हणून मी एकदम नॉर्मल होते.
आणि हे हे प्युअर बनारस आहे.
नंतर समजलं की 23,000 म्हणजे अजून एक झिरो वाढलाय.
हे बाकीचे तुम्हाला हे सॅटिन मध्ये आणि आर्टिफिशियल.
ओके, मला हे पण सांगा ना थोडंसं, आता 23,000 म्हणजे एवढी साडी महाग का असते त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे कापड क्वालिटी आहे.
ओके
तुम्ही पहिले जे स्टार्टिंग झालं हे सॅटिन मध्ये येतो.
ओके
सॅटिन मध्ये तुम्हाला एक 2400 2500, हे तुम्हाला 2700ची रेंज दाखवली, पण हे जराही मिक्स नाही, प्युअर
ओके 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 ओके, तुम्ही पाहू शकताय.
आणि पूर्ण भरजर येते लास्ट पर्यंत.
ओके.
आलेला आधी ते आधी.
ऋत्या ऐक ना, ही बघ ना, ही 23,000ची साडी आहे, वहिनीला आवडली आहे. बघ तुला आवडली?
<laughs>
डार्क वाटतोय खूप.
हा बरं झालं, बरं झालं. <laughs> ए कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, मग कॅन्सल. डार्क वाटतोय.
पण मला हीच हवी असेल तर?
थांब मग माझी
मग ऋताचे कपडे कॅन्सल.
किंडी
इतके. <laughs>
सर्वांचे कपडे कॅन्सल मग.
मग आता पहिलं मी जाताना पहिला हॉस्पिटल जातो, <laughs> तिथून मग कसं.
ओके, माझे शब्द.
हा हा, तुझे शब्द बरोबर.
काय आहे हे? ही तुला आवडली? खरंच ही आवडली तुला?
नाही ग.
<laughs>
प्राईज विचार ना, साडी नको.
प्राईस राहू देत पण.
आवडली हा तुझा मन
ए तुला बरं.
म्हणजे म्हणजे तुला असं आहे की मला 23,000ची आवडली तर तू घेणार?
एकटाच करायची. हा ठीक आहे, पण कलर थोडा डार्क वाटतोय खूप रे.
नाही, मी सांगितले 23,000ची आवडली तर.
कलर्स वगैरे येणार त्याच्यात, कलर वगैरे नाही बघा, कलर्स डिझाईन
आवडली तर घ्यायची.
घाबरू ओके.
वगैरे येतील. हे तुम्हाला एक पॅटर्न दाखवला, कापड क्वालिटी.
ऋतिका.
वो
होय, तुला पण हवी आहे, तुला पण आवडली 23,000ची? हा
हा, खुश झाली.
हा
23,000.
मस्त आहे बघ, आवडतोय का तुला?
मला समजत नाही काय, कन्फ्युज आहे कलर.
<laughs> कन्फ्यूज आहेस? चालेल, कन्फ्युजन तुझं दूर करायला आहेत ना तिकडे.
रसिकाताई.
हा बघूया, चल बाय. जरा हिचं कन्फ्युजन दूर कर तोपर्यंत, हिचं कन्फ्युजन तोपर्यंत दूर कर, तोपर्यंत इकडे मला काय काय दिसतंय भारी आहे रे. इकडे काय असे ब्लेझर वगैरे आहेत की लग्नाचे सूट वगैरे आहेत ना इकडे? ओके, तर ते सर तिकडे बिझी आहेत, तोपर्यंत आपण तू दाखवशील का दादा? काय काय नाव तुझं?
हरेश.
हरेश.
आपल्याकडे ब्लेझर मिळतील, 1 piece, 2 piece, 3 पीसमध्ये, 5 पीस.
okay okay ओके, पटकन असं दाखव आपला पटापट.
परत हे 3 पीसमध्ये येईल.
Okay okay
kurta pyjama set येतो.
ओके. आणि
शेरवानी येते, शॉर्ट शेरवानी
ओके
2 पीसमध्ये, लॉंगमध्ये येईल,
ओके ओके
लॉंगमध्ये.
ओके
हा इंडो वेस्टर्न पॅटर्न येतो.
ओके, वेगळं आहे ना काहीतरी?
हो, Indo western.
कोणतं म्हटलास? Okay. आणि कुर्ते आहेत का?
कुर्ते
ओके
साईजनुसार प्रिंटेड, सिल्कमध्ये.
ओके. तर असं हे मेन्स वेअर सेक्शन आहे इथे. तर अजून पण वेगवेगळे सेक्शन आहेत इथे, आपण विचारूया सरांना. यांचं काय होणार नाही तिकडे. अरे झालं काय, झालं काय? नाही होत अजून. तर सर इकडे झालं तुझं झालं.
झालं तिचं, तिचं झालं.
तर सर मी काय म्हणतो, आता हे मेन्स वेअर झालं त्या साईडला, आता अजून कुठले कुठले सेक्शन आहे तिथे?
हा बोल. हा,
वरती पण आहेत?
वरती dress material, top, परत कुर्ती सेक्शन आहे, जीन्स वगैरे सर्व वरती, रेडीमेड ब्लाऊज वगैरे.
okay okay ओके, सगळं वरती. किती दुसऱ्या वरच्या फर्स्ट फ्लोअरला किती फ्लोअर आहेत?
इथे फर्स्ट फ्लोअर आहे, एकच फ्लोअर वरचा.
ए वरचा एकच फ्लोअर आहे.
होय,
ओके ओके. तर असं इकडे वेगवेगळे सेक्शन आहेत. तर आता बरं, आता तुम्ही काय काढलाय?
ही मोठी साडी शालू.
शालू, मोठा शालू झालं.
पण शालू सोडून तुम्हाला ऑप्शन पाहिजे तर मग हे घागरा येतो शरारा म्हणून वेडिंगसाठी वगैरे.
ओके ओके, म्हणजे मोठ्या शालूला ऑप्शन आहे का?
हा, ज्यांना नको असेल, शालू नको असेल तर तुम्ही घागरा वगैरे यूज करू शकता. आता घागऱ्याची क्रेज वगैरे असते.
ओके, अच्छा, मग ते पाहिजे का तुला घागरा?
मला गावी करायचं त्यामुळे घागरा.
अरे घागर घेऊन करून जाणार ना तसं. <laughs>
हे नेटेड मध्ये येईल, लाईट डार्क दोन्ही कलर चार्ट येईल.
काय रेंज आहे यांची?
घागऱ्यामध्ये तुम्हाला 995 पासून पुढे रेंज येते.
ओके, स्टार्टिंग
हा, सुरुवात
995.
सुरुवात 995 पासून सुरुवात आहे.
995. हो, पुढे घ्यायची रेंज एक समजा 20,000 मध्ये जातो.
ओके, घागरा. Okay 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 okay.
बास झाले, बास झाले, आता काढू नको, बास घ्यायचे ना, उगाच हे करायला.
<laughs> बास झाले.
हा टॉप येतो,
बास झाला,
टॉप.
बॅक फ्रंट, हा दुपट्टा,
काढलं तेवढे बास झाले.
हा ओके ओके.
म्हणजे कलर्स डिझाईन वगैरे आहे.
आई आई म्हणते आधी वास झाले. <laughs> कारण आई अरे घागरा वगैरे नको काय?
हा, घागरा वगैरे नको.
<laughs> नको ना. चल तरी पण आपण एक बघितलं गे, आता परत कधी येणार नाही तर आपण इकडे एवढ्या.
हा, ते आता बघितले बघितले तेवढे बास झाले.
हा चालेल, ठीक आहे. तरी पण साडीच आपण साड्या काय तो बघूया आता. जर काय मेन साडी जी असतात साड्या बोलतात, अजून काय लागतं?
अजून दोन साड्या आहेत ना.
त्या कुठल्या?
हळद.
नवरी.
हळद साडी डबल डबल चार.
अच्छा, नवरी मुलगीच्या किती साड्या असतात एकूण? 4. एक झाली साखर साडी, त्याच्यानंतर हळद साडी, त्यानंतर हा साड्या झाला, नंतर डबल साडी.
एक हळद साडी आणि एक डबल साडी. डबल साडी, ती डबल साडी दुसरी.
ओके, अशा 4 साड्या असतात. 4 बस, 4च बस.
चांगलं कसं काय?
हे टसर सिल्वर मध्ये
पिवळीच अशी हवी अशी काय असं वेगळी घेतली तरी चालते ना, कलर चालेल तिथे.
कलर दुसरे चालतील का? हो ठीक आहे, चालेल.
म्हणजे
पण तिला तुला पिवळा पाहिजे का कलर?
तुला पिवळाच पाहिजे ना?
तुला पाहिजे का पिवळा?
मला काय
तुला मला मला काय तुला आवड येणार
हळदीला
हळदीला मला हीच घालावी लागणार म्हणजे
ती नाही, ती
नाही नाही,
असं नाही ना?
नाही, ती तुझ्या तुझ्याची आहे.
असं काय नाही, पण एक शास्त्र असतं.
शास्त्र
हे शास्त्र म्हणजे आपण लग्नाच्या चार मेन चार साड्या घ्यायच्या
तीन साड्या असतात, तीन साड्या द्यायच्या नसतात म्हणून चौथी एक्स्ट्रा घ्यायची असते.
घ्यायची असते.
शालू आपली हिरवी साडी आणि पिवळ्या साडी ह्या तीन मिळून.
कुठली मग आता कुठली सांगते तो? हळदीची सांगते ना?
हा
हळदीची म्हणजे ती हळदीचीच साडी असते, म्हणजे तुला ह्या कलर जर नको असेल ना तर आपण दुसरा कलर घेऊ शकतो.
म्हणजे
ह्या तुला नेसायची त्या दिवशी नाही नेसायची, ती हळदीची ओटी जाते ना, त्या ओटीवर नाही द्यायची असते.
मग कधी नेसायची आहे? म्हणजे नेसायची नसतेच?
त्या दिवशी नाही नेसायची, नंतर नेसायची त्या कलर.
अरे मग 250 वाली. <laughs>
मग कलर येलो सोडून दुसरे दाखवू का?
त्या दिवशी नेसायची नाही,
आता ह्या दुसऱ्या दोन साड्या घ्यायच्या आहेत ना तुला, त्या तुझ्या पसंतीच्या कोणत्या पण घे,
हा दाखव.
पसंतीच्या नेहमी तू नेशील ना, असं नाही.
म्हणजे पिवळाच कलर पाहिजे असं नाहीये, कळलं ना?
ठीक आहे.
असं म्हणजे तुला कोणती आवडेल ती.
ओके, असं आहे. मानव 250 वाल्या. <laughs> ए कसं आहे, पहिल्या दोन महाग असतील तर पुढच्या दोन स्वस्त घेऊन कव्हर कर.
स्वस्त असते. हा, पण माझ्या दोन्ही पण स्वस्तच मी घेणार आहे.
होय? हा बरं आहे, चांगलं आहे माझ्यासाठी.
हा,
माझा विचार करते आतापासून. <laughs> काय पिऊ? <laughs>
ही कमी रेट 500-600च्या रेंजमध्ये.
ओके,
कापड क्वालिटी बघा,
क्वालिटी क्वालिटी फील करा.
प्रत्येक कापडामध्ये कसं डिझाईन वगैरे. हे शिफॉन थोडीशी 800 850च्या रेंज. त्यात दोन डिझाईन आहे.
क्वालिटी बरोबर रेट पण फील करावा लागेल ना आपल्याला.
हा हा बरोबर.
लग्न म्हटल्यावर तर रेटचं विचारायचं नसतं काही.
<laughs>
कारण नंतर तुम्ही साड्या फार कमी वापरता, ड्रेस जास्त वापरता. लग्नाला 4 साड्या त्या मेन असतात. एक 650च्या रेंजमध्ये.
तर मंडळी इथे आता साड्या, एक साडी ही काढली, ती काढली, तर सगळ्या बऱ्याच साड्या बघतायत हे. तर आता सगळं दाखवत बसलो ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल, पण तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदीच माझ्यासारखं कोण असेल ज्यांना माहीत नसेल की लग्नाच्या साड्यांची खरेदी कशी केली जाते किंवा काय काय असतं, हे बरंच काय काय असतं, डोक्याला ताप असतो, पण तो अनुभव एकदाच घ्यायचा असतो.
एक ते कलर चार्ट आहे,
तर म्हटलं ते पण दाखवूया, तुम्हाला पण शेअर करूया, जेणेकरून तुम्हाला पण एक अनुभव येईल आणि तुमचं केव्हा जेव्हा लग्न असेल तेव्हा तुम्हाला ते जरा सोपं पडेल.
सर्व फ्रेश कलर चार्ट आहे.
तर चला पाहूया, थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण हे आयुष्यात एकदाच करायचं असतं असं आई वगैरे म्हणते. तर चला हरकत नाही, पाहूयात. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण ॲक्च्युअल तुम्हाला फील करायचं असेल तर तुम्हाला या शॉपला यावं लागेल. तर शॉपची डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ॲड्रेस वगैरे. तरी पण सरांना विचारूया आपलं शॉप कुठे आहे, ॲड्रेस.
आपलं TRP आणि JK फालच्या बरोबर सेंटरला आहे.
ओके, कोणत्या रोडला आपलं? हा रोड.
हे आपला हायवे आहे, स्टेशन पासून एक 10 मिनिटं अगोदर.
ओके, रेल्वे स्टेशनपासून.
हा, इंदुलकर फर्निचर किंवा TVS showroom आहे ना आपलं, ते बरोबर समोर.
ओके ओके. आणि कोणाला कोणाला जर व्हिजिट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल्स आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील, तर कॉल करून येऊ शकता. ठीक आहे, ओके.
हो.
चला हे फायनल करा.
ही ना, हो ना?
तुला कुठली आवडली?
तिला आवडली, तिचा घ्यायची.
कुठली आवडली तुला?
ही.
ही
पण चांगलं आहे, कपडा पण सॉफ्ट आहे.
काय बोलते,
कपडा पण सॉफ्ट आहे.
चांगला आहे?
हम्म.
बरं ठीक आहे, तर ही आवडली आहे तर ही फायनल करूया. चला साईडला काढा.
अजून एक काढायची आहे.
हा ओके, आता याच्यातली अजून एक काढायची ना? होय, दोन दोन आणू. हा
मग ह्या without lace bottom printed satin, weightless येतो
okay.
यामध्ये हे एकच रंग आहे.
245. कलर आहेत ना, कलर येतील त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये दाखवू का?
हा. अम्मा आता, अम्मा नाही, घरी गेल्यावर अम्मा.
हम्मा. तर इथे चौथी साडी निवडेपर्यंत, चूज करेपर्यंत आपण जरा शॉप पाहूयात जरा इकडे पूर्ण. तर इकडे माझ्यासोबत दादा आहे, मला मगासपासून हेल्प करतोय. का दादा नाव तुझं?
नालंदा सावंत.
ओके. बाहेरून वाटत नाही, म्हणजे असं खूप मोठं आहे शोरूम ना?
हो. वरती मोठं सेक्शन.
हा अरे मोठं आहे इकडे. ते काय काय इकडे?
हे कुर्ती वगैरे आहे.
एक कुर्ता वगैरे आहे काय?
कुर्ती आहे, ड्रेस मटेरियल आहे. हो, लेडीज कुर्ती.
Kurti, ladies kurti.
हा.
Okay
घागरा येणार इकडे.
ओके, म्हणजे लेडीज वेअरच आहे का इकडे पुरा?
हा. हो, पुरा लेडीज वेअर आहे.
लेडीज वेअरच आहे, पण घागरा कुर्तीज वगैरे मध्ये ना?
हो. हो, पण खाली आपल्या इकडे मगाशी दाखवला ना दादाने, तो सेमी स्टिच मध्ये आहे.
ओके ओके. हां ओके
हा पूर्ण रेडीमेड येणार.
okay okay
बाकी आपल्याकडे dress, readymade dress.
okay okay. Dress पण आहेत का?
हो.
ओके, हे बघा पाहू शकता तुम्ही.
ओके, मस्तच. तर बरंच काही इकडे. तर अगदी शॉपिंगला आल्याच्या नंतर एकाच ठिकाणी सगळी शॉपिंग होऊ शकते की नाही?
हो,
आणि लग्नासाठी लागणारे इतर पण साहित्य जे असं लागणार ते पण सगळं मिळतं ना इकडे?
ते पण सगळं मिळतं.
जे काय लागतं लग्नासाठी ते सगळं.
हो हो,
ओके
रेग्युलर यूज आणि लग्नाचे यूज दोन्ही पण आहे आपल्याकडे.
ओके ओके. म्हणजे अगदी त्याचं नाव, आपलं शॉपचं नाव विवाह नाव आहे, तर असं नाही की लग्नासाठीच इकडे यावं, इतर फंक्शनसाठी, इतर काही आपले रेग्युलर यूजसाठी पण येऊ शकता तुम्ही.
विवाह हो, लग्नासाठी हो, इतरसाठी पण किंवा रेग्युलर यूजसाठी. हो.
ओके, सो आपण असं एक फिरून येऊया असं इकडे. बऱ्याच इकडे व्हरायटी आहेत वेगवेगळ्या.
ड्रेस मटेरियल आहे,
तर मग अशी म्हटल्याप्रमाणे सर्व काही तुम्हाला दाखवता येणार नाही, पण अगदी थोडक्यात एक ओव्हरव्ह्यू देतो फक्त.
पायजमा आहे, ओढणी येईल
Okay okay
आणि हे ड्रेसचं पीस येईल.
okay okay. Ladies jeans पण आहेत.
Ladies jeans.
तर असं सगळं काही आहे इथे, हो ना?
हो, हे लेडीज टॉप आहे.
चला आता आपण पूर्ण इकडे लेडीजचाच सेक्शन आहे.
हो, लेडीज, पूर्ण ladies section, readymade dress आणि कुर्ती सेट वगैरे.
okay ओके. चला आता पुन्हा आपण खाली जाऊयात. तोपर्यंत आपली जी चौथी साडी होती ती निवडली का पाहूया जाऊन. तर आता आमच्यामुळे असा पसारा करायला लागला सगळा सरांना.
कामच आहे ते आमचं.
हो, कामच आहे झालंच म्हणा, पण महिला मंडळ म्हणजे असंच असतं पूर्ण.
लग्नाचा बस्ता म्हटल्यावरती तेवढं दाखवावंच लागतं, कारण साड्यामध्ये एवढी व्हरायटी असते की ऑप्शन नाही, कारण एक दोन दाखवलं की चॉईस
बरोबर बरोबर.
दुसऱ्या दोन साड्या घ्यायच्या तर.
असं होत नाही.
बरोबर. लग्नासाठी अजून इतर मेन्ससाठी लागणारं सगळं साहित्य मिळतं, मेन्स म्हणजे लेडीजसाठी वगैरे, जसं की
हो, लेडीजसाठी म्हणजे देण्या घेण्यासाठी जे आपण आहेत ना, हे 245 पुढे तुम्ही घ्याल ती रेंज येते.
हा हा हा. आणि मेन्ससाठी जे काय असं ते पगडी बिगडी काय लागतं ना, काय लागतं ते, काय बोलतात त्याला ते?
ते सर्व सेट असतो आमच्याकडे. पेशवाई पुणेरी पगडी.
अच्छा, जे काय असतं ते सगळं.
हां बरं, प्रेझेंट करण्यासाठी वगैरे shirt piece pant piece combo pack येतो 295 ते लास्ट लास्ट 800 पर्यंत येतो रेमंडमध्ये वगैरे.
ओके ओके ओके. तर इकडे देण्या घेण्यासाठीच्या जर आपल्या साड्या घ्यायच्या असेल तर म्हणजे असं तर दाखवत आहेत. काय रेंज याची?
ही 245 पासून आहे.
245 पासून.
हां, कलर्स डिझाईन वगैरे येतात.
ओके. तर इथे स्टार्टिंग प्राइस 245, बरोबर ना?
हां, हे बघ, हे सर्व 245 रेंज आहे.
245 पासून साड्या तुम्हाला इथे भेटू शकतात.
ओके.
साखरपुड्यासाठी जेंट्ससाठी एक कुर्ता आहे तो प्लेन पाहिजे प्लेन आहे, हे सिल्कमध्ये आहे आणि मोदी जॅकेट, हे सध्या आता क्रेज आहे त्याची.
हां. Okay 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 okay. Modi क्रेज आहे. मग खुश आहेस ना?
हा, आवडल्या.
आवडल्या ना सगळ्या साड्या? आणि प्राईस म्हणजे आपण जर हे मुंबईला घेतो तर काय तुला वाटतं, प्राईस जास्त असते कमी असते काय असते? म्हणजे मुंबईसारखीच प्राईस आहे का?
मुंबईसारखीच नाही, थोडं मला थोडं कमी वाटतं, कारण मी कशा घेतल्यात त्याच्यानुसार पण म्हणजे माझ्या एव्हरेजनुसार बरोबर आहे. साडीप्रमाणे मला प्राइस सांगितलंय असं वाटतंय.
म्हणजे अगदी परवडणाऱ्या आहेत म्हणजे गावच्या लोकांना पण.
हा, गावच्या लोकांना परवडतील नक्कीच.
ओके.
ते आईने लाडू भरपूर दिलेले मग गाडीत खायला, ते काय एकच चाललंय.
हे आपल्यासाठी चहा, आम्ही तर काय चहा पित नाही. Bye bye bye. ए bye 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 bye.
bye.
ए जावा, ए सांभाळून जावा. ठीक आहे. तर सरांनी मस्त छान आम्हाला सर्व्हिस दिली आज, तर thank you.
या परत आणि गावात पण सांगा, अजून आम्ही तशी ॲडव्हर्टाईज काही केली नाही तिकडे आपल्या.
हो नक्कीच नक्कीच येणार. ओके, नाही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून होईलच.
हां, हॅपी जर्नी, सावकाश जा, रात्रीची वेळ आहे.
Okay, thank you thank you thank you. तर मंडळी अशा प्रकारे आपला हा साड्या घेण्याचा प्रोग्राम पार पडला, कारण आता हे सगळं फंक्शनसारखंच होत आहे. तर सगळ्यांना टाटा बाय बाय केला, कारण आदिती आई आणि STने आले, बसने आले. माझी बाईक होती तिकडे, तर मी आणि आदितीचे बाबा बाईकने आलो आणि नंतर मग आदिती तिचे बाबा राजापूरला एकत्र भेटले आणि मग त्यांच्या गावी विलेला गेले आणि नंतर मग आम्ही इकडे आलो. तर आता मला पुन्हा परत कदाचित जावं लागणारच आहे, कारण साड्या फॉल बिडिंग करून देतात ते, तर त्यासाठी त्या साड्या आता तिथेच ठेवल्यात आम्ही, तर त्या घ्यायला आपण जाऊच पुन्हा. तर जाईन तेव्हा पॉसिबल नसेल कदाचित व्लॉग बनवणं, तर जर झालंच पॉसिबल तर बनवेन सुद्धा. तर बरं ठीक आहे, आता जास्त काय बोलत नाही. आणि तुम्ही पण एकदा जाऊन नक्की व्हिजिट करा. ओव्हरऑल छान एक्सपिरियन्स होता आणि उत्तम प्रकारच्या क्वालिटीच्या साड्या तुम्हाला तिकडे मिळू शकतात. साड्या आणि ओव्हरऑल बाकीचे पण सगळे जे काही इतर मेन्स वेअर आहेत ते पण तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या रेंज आहेत. तर नक्की एकदा जाऊन व्हिजिट करा. आता स्क्रीनवर तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल दिसत असेल. तर बस आजच्या व्हिडिओपुरतं इतकंच. आता खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, तर आता काय आरोहीकडे आपण जात बसत नाही व्हिडिओ एंड करायसाठी. तर आरोही जे काय बोलते लाईक करा, शेअर करा, ते सगळं करून टाका आणि भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.